आला का बाजारावरून?
आलात की खाऊ घ्याय खायला, तुम्हाला खायला द्यायला बस की करून.
हां, चल तिकडे. आलीस म्हणून आता पाणी देऊ का आणून तुला प्यायला?
हो दे की, लय मायाचं आहेत माहित आहे की.
हा ना, मग पाणी द्या म्हणलं म्हणता आली, पायात चप्पल नाही घातलं काय नाही, तशीच गेलीस. मला म्हणलीस की तरी बाहेर गाडीवर सोड गाडी म्हणून.
काय आचीला खोटाड पोरग तू, तुला सांगू सुद्धा कळत नाही या.
काय काय सांगू सगळं नाही.
चल म्हणलं भया तर नाही गे, राहू दे, जा असं चलत उन्हात अनात.
बरं बरं, तरी मग का पिशवी तरी ठेवू खाली.
आता लय माया यायला लागली, थांब आईला येऊ दे, नावच सांगते
आई येईन आज पुण्याहून, येईन की पुण्याहून आज.
येऊन करून. खा आणलंय ती हो तिकडं लगेच खायला बघत आहे तसलं तोंड घेऊन.
काय आणलंस बघू दे बरं, बघू दे काय आणलंस ती.
बघू दे की काय आणलंय करून.
लय भारी भारी आणतात ना.
एखाद्या भावाने पाणी दिलं असतं आतापर्यंत आणून.
तुला नग म्हणलीस तू पाणी प्यायचं,
हो नग म्हणली की करून, मग नग म्हणलं की नाही का द्यायचं, मग नगच म्हणलीस की करून.
मग आता नगच म्हणलीस की.
असला कसला आहेस रे
बघू बरं, बघू बरं काय आणलंस ते.
रे लातर मेना.
काय काय आणलं बघू, काय त्याच्यामध्ये? बापूला पान कांदे बिंदे आणि आम्हाला खायला काय आणलं?
खायला घेतलं काढून.
जिलेबी फिजिबी काहीच नाही का? केळं बिळं काय बघू दे.
हे काय आणलं की तुला पण थंडी येते. धर खा.
हां, आम्हाला तर कांदा.
मग खा, आम्ही नाही काय आणलं. पैसा लागतोय की हाय का घरामध्ये तुकडा खायला?
हो,
कामाला जामाला तर नका वाटतंय जायला.
आणि तुला त्याची खुरपाय आम्हाला तर गेलीस दुपार आलीस की पळून पण वापस.
मग गेले का 250 रुपये हाजरी आणली की. दुपारी आले तरी 800 रुपये गेलते ना डबल.
हां होय, दिले का मग मालकांना पैसे तुला?
800 रुपये हाजरी. तू घरी बसून नुसतं फोन बघत बसतोच की.
मालकांना पैसे दिले का?
मालकाने दिले तवाच आणलाय बाजार तुला खायला.
अगं आता काम हो, ट्रॅक्टर लावले हो की ट्रॅक्टरवर जातोय मी, ट्रॅक्टर आता आणलं लावून.
आई तर काय त्या ट्रॅक्टरवर जायला तुला नुसतं फिरायचं असेल.
हां, फिरवायचं सोपं वाटतंय होतं बरोबर एखाद्या ट्रॅक्टरवर मग कळतंय.
बस ते चल इथे
तर ते
निघाला ती पिशवी.
काय नाही घरात उठून नाही ती पिशवी.
राहू दे, माझा पण नाही तुला आईला नाव सांगा तुझं येऊ दे फक्त.
हां, सांग काय सांगायचं ती.
सांग काय सांगायचं.
बाजार आणलं आमचा उपकारच केलास.
उपकार नाही केला, लय उपकार केलाय मोठा.
हां, किती रुपयाचा?
खायला नाही का लागत?
100 रुपयाचा माल आणलंस का?
काय बोलतोस रे पागल पोरावानी.
आणलं का काहीतरी खाय आणलंस का काहीतरी?
मग घरामध्ये हाय केवढं म्हणलं कांदेला जा की खा.
काय?
खाय भाजी आणले तर काहीतरी काय नाही जिलबी आणली.
आणि तुला चिकन आवडतं, चिकन आणलं आणलंस का?
नाही आणलं, नाही आणलं मला, नाही आण खायचं मला, मी दिलं सोडून.
काय आणलं का? मग आता मग आणतो जाऊन आज, कशी खातेस का नाही बघतो पुन्हा.
हो बघ, हो बघ.
बघ ना, शिजलीस कशी म्हणते पुन्हा द्या थोडं द्या.
नाही म्हणत मी तुझ्यासारखी, तुझ्यासारखी नाही एवढी लाचर मॅन मी, लय नको बोलू.
शिजायच्या अगोदर घेतेस की पुन्हा गपची बाई. शिजायच्या अगोदर म्हणतेस की पळली नाही, काढू काढू घेतेस की अगोदर एक एक बुडकी सगळं संपून टाकतेस.
हा तूच घेतोस पळीनं, गपची घेणार खाणार.
म्हणलं काय चिकन बिकन आणि खायला.
तू तर लय लाचर मॅन आहेत राव, अगं बस बाबा भैया.
आईला म्हणलं कुठे गेली काय? मला म्हणली गेली बाजारला.
हो
मला म्हणली अशीच नसतं आलं मी बी कसा बाजार करतेस बघायला.
लय आला चितकी रे माय, लय आला
जिंदगीत पहिल्याच बाजार आणलास पहिल्यांदा.
जिंदगीत. होय जसं आठवडा येईन तसं आणते की बाजार.
मग तू आणतीस होय?
मग कोण आणते?
जर बाई आई आणते की मोठी एखाद दिवशी आणला का लगेच झालं का चाललं लगेच मी आणते मी आणते कारण.
मग आई जेव्हा नसेल तेव्हा मीच आणते ना. अरे जेव्हा आई नसेल तेव्हा मी आणते.
हो, माझा साहेब भरून ठेवला ठीक साईडला.
कुणाचा डबा आहे? हा खायचं गीच गीच. काय पोटला तुझ्या आग पडलेली आहे रे, सदैव उठलंय सुटलं खायलाच मागत या.
मग आता नको यार, काम करायचं एवढं मोठं.
हा लय काम करतोस की रे बाबा.
मग
काय दिवा
काय चांगलं आहे?
पाणी दे की आणून मला.
एक वेळा पाणी आलं तिला बघ, तू ती बी ऐकत नाही काम.
हा, माझी मायाच येत नाही कुणाला तर.
तुझी कशाला तर असले बोलतीस की.
आपलं बोल.
जीवाला लागायचं.
जा, बोल नको.
काय बोल नको, पाणी आण, पितोय तू स्वतः.
जा, झोपते अशीच मी, जा.
झोप नको, उठ लवकर. ते काय ते जेवा पण अजून एवढं पुरत नाही.
जनावर आहेस का रे? का म्हैस पीस आहेस एखादी?
मग ते काही बी असू दे, एवढं पुरत नाही मला.
मला काय सांगू नको, बस तसंच.
काय बस तसंच.
पाणी दे मला तर आणून देत नाही झाल.
ह्यात काय आणलं भाजीला बघू दे बरं.
मग यो नुसतं काय नुसतं डवचित आहे.
थांब ग, बघू दे, थांब ग. भेंडर खरं भेंडर आणलेत. उठ लवकर, उठ लवकर.
करच राहू दे खरं, मला काय सांगा लागला तर मी दिला असती पण फेकू मग.
अगं ऊन लागायला एवढं म्हणलं म्हणून मला तुला कर.
बघू बरं या डब्यामध्ये काय एवढं मोठं.
असू दे, अजिबात नाही बघत मला.
मग बघू दे ना, एवढं मोठं काय जनावर आहेत का खायला?
हा काय हो आहे मी जाणार, असू दे.
जा, मी नसते करीत. नाही करणार.
काय नसते घरीत. हा हा ते करायचं उठ.
नसते करीत नाही.
आई उद्या, आता आई कधी येते? मी सोमवारी. हां उद्या त्याला येते म्हणली आई. उद्या आली की मग तुला सांगतो बघ कसं असतं ते.
जा, सांग काय सांगायचं, जा.
हां बघ, बघ ना उद्या.
जा.
दाखल.